तू गोंधळले तिकडे म्हशीवानी नाटक
बरी हो. हा, का ग रंभा? अगं तू काय माल घेतला काय नाही?
मी माल एकच घेतला.
काय ग?
तुझी बासुंदी.
बासुंदी.
साडी घातली.
कोणती ग?
मी आज साडी घातली बाई.
कोणती? कुछ कुछ होता है.
काय ग मावशी, काय झालं?
बाबा छकुले, तू आली होय का?
हा ना बाई.
का पिल्लू मा, किती दिवस गेलो होतो बा, मला आता शिका आलं बा माझ्याकडं.
नाशिकला तर
पिल्या, कधी आली बाई तू?
हा. आजच आले बाई मावशी.
सगळं खुशाल आहे ना?
हा.
नवरा पितो का ग?
काय?
दारू पितो का?
नाही का बाई, माझा नवरा नाही पेत दारू बिरू.
अगं काय पेत नाही काय नाही?
अजिबात नाही.
दारू पेत नाही होय का?
नाही.
चांगलं बाय मग तो बरं तरी चांगलं झालं ते व्यसनी नसावं माणसाने तेव्हा पोरीचं कल्याण होतं.
हे हा ना बाई मावशी, माझं सगळं चांगलं आहे.
दिदे, अगं तुझे सासू सासरे बरे आहेत का ग?
काय ग? सगळे बरे आहे बाई मावशी.
2 महिने झाले बा का लग्नाला, आहे का नाही? एखादी पत्रिका नाही बा, काही नाही. आणि
तुला आमंत्रण दिलं होतं मी, तू आली नाही.
अगं तो हातानं तो दोन चार हंडे बुडिले ना का? हंडे कुकर एखादं फ्रीज बिरीज घेऊन आले असते बा.
हा ना बाई, आता देऊन टाक ना.
आता द्यायला मोकळी मी, आता कोणाला माहित होईल मी दिलेलं.
आहे टिकून ठेवल मी.
हा दिदे, अगं तू काय माल घेतला काही नाही?
काय ग मावशी?
हा,
मी नेसले बाई आज साडी.
साडी तूने प्यार किया, मैंने भी मेरे म्हातारे को दिल दिया.
मैंने प्यार किया. हा
कहाँ गया मेरा म्हातारा?
गया अंदर.
मेरा म्हातारा चाय करने को गया अभी.
मावशी, मी नेसले आज.
आओ. काय का तूने प्यार किया आणि अंगामध्ये ब्लाऊज घातला.
मैंने प्यार किया. हा, अंगामध्ये ब्लाऊज घातला मावशी. कुछ कुछ होता है.
चिवचिव होत आहे.
ए कुछ कुछ होता है.
हा, कुचकुच होत आहे.
माल घेतला बाई मावशी, लोणी.
कोणता ग? लोणी घेतली होय ग?
हा, आणि बाजारला चालले मावशी.
बरोबर, चांगली घेतली बा. कशी ग?
ठमकत ठमकत.
ठमका टुमका चालू आहे.
चला.
चला का पोरी, आपल्या मालाचे नाव घ्या.
काय ग मावशे, तिला विचारलं, मला विचारलं, तू काय नेसली, काय माल घेतला?
आता मा काय पोरी वा, सरमर स्वस्त त्याला कोण पुसत?
अगं जुनं ते सोनं असतं, म्हातारा माणूस घालायचं ना असतं.
अगं जुने ते सोनं पण तुम्हाला कुठं पटत ते? म्हातारा माणूस तुम्हाला घरात असला तर फोडीत तसं.
म्हातारा माणसानं दोन टाइम जेवायला भेटायला गपचूप बसवले, बुळबुळ नाही करावं.
हा, बुळमुळ गेला तुम्हाला नवऱ्याचं गणगोत कुठं जमत का? तुम्हाला फक्त तुमचा गणगोत लागत.
अवघा अवघा
हा, नवऱ्याचं गणगोत नाही तुला, बिअर बाहेर जमत नाही. अगं एकूण ते एक नवरा पाहायचा असतं तेव्हा लग्न करायचं असतं.
एवढं माझ्या तोंडात तोंड लावू नको बरं का.
हा, काय कोण तोंडाला तोंड लावीन बा? काय कोण तोंडाला तोंड लावीन का?
हा
आरबट रान कुठे ली
अगं अय, अय, शिवाय ते काय आहे?
शिवाय कोण देईन का?
तोंडाला कुलूप लाव ना.
माझ्या तोंडाला कुलूप लावतोय कधी उघडी ठेवी.
ये का एकनी रांड,
हा, एकनी रान होणी बा मला म्हणा, एकनी काय मी डोळ्यात दिसत नाही म्हणून म्हण मला
एकनी रांड ये ग पार्वता आप्पा.
नाही. फार बाता अप्पा कुठे आता गेला ना आल्याला.
अगं माझा सासरा माती घेतला, तू जायचं त्याच्या माग. माझा सासरा राहायचा असता.
महा पोरगा अर्धा नाही ठुला तर अर्धा पोराला अंडर पॅन्टीला पैसे नाही ठुले तो भैया, अंडर पॅन्ट तरी आण बाबा.
तू अशी आम्हाला औषध टाकून तुला मारून टाकीन मी.
ऐक जरा, ऐक काय म्हणती.
काय आई?
तू काय तिच्या तोंडी काय लागत?
ऐक जरा, ऐक काय म्हणती. मला औषध पाहिजे म्हणती बाबा तिला.
अगं तो हे तोंड गपचूप ठेवू ना म्हातारे.
महा तोंडाला कुलूप लावी, माझ्या तोंडाला कुलूप लावी ती अमूल.
तिच्या तोंडाला काय लागत?
अमोल बाबा बाबा आता मी काहीच नाही म्हणलं. हे माया याच तोंडाला होता, हे याच तोंडाला होता. हिला हाण ना दर्शी.
तिला आणायचं का? तू इथं उभा राह, तिला बघ.
हा हिला हाण बाबा दर्शी, धोपटी टाक दर्शी. अरे बाबा तो पुण्य फिटर मा जन्म दिला मी तुला. हाण दर्शी, धोपटी घाल तिला दर्शी.
हाण तिला, हाण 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 तातडीला हाण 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 घबाळ्या वाहण्याचे हिच्यामुळे संसार आहे ना आपला. हाण हिला हाण हाण अजून एक कोला टाक तिला. लय तोंडा तोंड लावती साबरी रांड.
बाया वळ आला का पाक?
काय बोलत तू तिला? हा कसं
हाण हाण तिला, हाण हाण तिला.
कशाला बोलत?
उचलून फेक ना तिकडं काट्यात.
अरे नंदीबाईला एखादी धोपटी टाक तिला.
विचार पोराला मी कोणाला मारलं? हिला मारलं का नाही?
त्यासाठी मी काय काय नाही केलं, त्यासाठी शिजार करून घेतलं. काय नाही केलं त्यासाठी. हा तो बाप गेल्यावर मी तुला शाळेत घातलं, बालवाडी दाखिली.
अगं तिलाच मारलं ना, तिलाच मारलं ना.
हा तुला तिलाच मारलं तो.
विचार पोराला, विचार हिला,
माझ्या अंगावर कातडी नाही ठुले भैया तो.
विचार नाही पोराला. हिला मारलं नाही मी आता? हिला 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 मारलं का नाही?
हा हा हा.
विचार.
अरे फाउंडेशनच्या वासना तरी नका बोलू तिच्याकडून, माझ्याकडून बोला. मी उद्यापासून फाउंडेशन लवीन.
तुम्ही फेरन लावली लावली, काय जरूरत आहे फाउंडेशनची?
पोरगा माया पुढचा दिसतंय ते. होय का?
काय नाही का?
अगं मी नेसले बाय साधं लुगडं, अर्ध फाउंडेशन उघडं.
अर्ध पाऊण उघडे हे काय?
हे महादेव पार्वतीचा अवतार आहे.
महादेव कोणी कोण?
महादेव भैया इकडून आहे, पार्वती अक्का इकडून आहे,
पार्वता अक्का आणि गंगा.
हॅलो हॅलो हॅलो.
गंगा पाठी मागून वाती.
बरं मालका घेतला तुझ्या कडीला कोण गिराईक?
मी घेतली बाई कडी. अगं येडी झाली की दिवानी.
काय ग?
मी जर इथं नौकामध्ये आले खंडोबाच्या मंदिरापाशी आणि मी जर म्हणले घ्या कडी, लगेच तिकडून 10-12 कडी.
वा वा. हा हा. कशाला असं ना?
अगं कडी घ्यायला. हा चल.
चला पटकन चला ग. घ्या बाई तूप, घ्या बाई घ्या, घ्या दूध, घ्या श्रीखंड.
दुधावाली श्रीखंडावाली
हा सुया घे, पोत घे, दाबण घे मा.
तिरमाल्याची का तू? तिरमाल्याची
हे नाही जमत होय का?
अगं हे नाही चला तिथं आपण गवळ्याच्या मागे.
चांगला मार्ग व्यवस्थित चाल.
घ्या बाई घ्या, घ्या बासुंदी, घ्या बाई दूध,
दुधावाली
घ्या तुंप.
तुंपावाली
घ्या झिंगे घ्या, बोंबील घ्या.
झिंगे बोंबील घ्यायला कोणाची वे नालायक.
आम्ही होय.
हा.
आता ही टकारीची आहे, ती मसनजागीची आहे.
आणि तू?
मी होय, मी आहे बाय मराठीची.
I, I. भाऊ, आम्ही गवळ्याची. ही पागल आहे, काही बी बोलत येडे.
पागल काय ती का? गोळ्या चालू आहे मला, गोळ्या चालू आहे म्हणून लगेच मी पागल आहे होय का?
हिला बाळा दवाखान्यात फाटलं होतं, पण कालच सोडून आणलं.
अगं माझ्या बीपी वाढत म्हणून काय.
व्यवस्थित माल घ्या, चला पटापटा.
त्या बीपी वाढतो ना, एक काम कर, त्या ताराला धर.
हा. तारा आता गेली आरामाला.
अंतरा
चला लवकर.
घ्या बाई या या लोणी.
झोप ना, झोप.
लोणेवाली.
बस ना अशी.
या श्रीखंड.
असं झोपायचे
श्रीखंडवाली.
या बाई दूध.
दुधावाली.
या गॅसावर फुगे. या मेला लय आणलं बा, याला काय दुसरीकडे जागा नव्हती बा.
केसावर फुगे.
माग घे पाय.
रानान तरी खाल्ली काय करू ले भाजीवर. ए मावशे,
अगं कुठं चालली?
चटणी आणली काय करणार मग? अरे मावशे, अगं लोक आले, लोक घर मालकाला पाय मागू.
ते नवरदेव पाहू राहिला.
अगं त्या नवरदेव हसू राहिले तुला.
फिलिंग यायली फिलिंग.
ते गाडीत पाय कोण पाय तुला, गाडीत पाय कोण बघू राहिलं पाय.
बाय या पोरी बी जरा पुढं सरका ना बाया.
अगं ते लोक दगड हाणले पाय तुला मागून.
अगं पोरी हो पुढं सरका बा जरा.
ओ भाऊ, हिला दगड हाणा पाहिजे गाडीतून.
पोरी हो थोडं पुढं सरका. काय पोरी काय हा?
अगं उठ नाही मावलट.
हा?
अगं लोक आले तर ते कोण?
अगं काही नाही, मी रांगोळी काढीत होते ग.
ए
अगं रांगोळी काढीत होते महादेवाची.
पागल तर नाही तर. अगं याला हात धरला सोड ना.
अगं तसं नाही, तुम्हाला वेगळंच वाटलं. मी बाया गोमताराची बाकी आणली काय कोण बाई,
ठेवून घे मग.
तरी म्हणले बा कसलं वाश धर बाया तुला पाणी.
मावशे, अगं मेल्यानं हात धरला सोड.
बाया तिथे नका हात धरू, मा धरा ना हात.
हो.
माझ्या हाताला करू नाही काही नाही.
बाय बाय.
धरणार पिल्या नाही, तू हात सोडित नाही आहे का?
बाय बाय. तुल्या.
नाही ना ग.
हात सोडित नाही कसा सोडित नाही पाहते बरं. का गा
काय मावशे,
आज जरा जास्त झालं बरं का पण.
अगं मेल्याला
नका गा एवढं हे करू, मला एखादी सवय लावीत आणि तुम्ही तसं करून गोड लागत.
मावशे, मेल्याला पाहिलं कसं रक्त काढलं.
हा बा काय काळ्या तोंडाच्या रे.
ए, कोणतं रड नाही काय? ए, अगं, पोरं भेटतात ना.
अगं हे रडत नाही, हे नाही लोकाची कुत्री उळाली.
हा, मी तरी म्हणले माही चंपी कुत्री कुठे?
ए, याला काहीतरी लाव, रक्त काढ मेल्या.
तो नातू इथे.
जुली ती.
तुले धरेल, धर, धर, धरेल, धर.
ते आल्यापासून मला असं असंच करताय ते. मग मी म्हणलं मला येते का?
अगं, तुला कुत्रे सुद्धा भ्या लागले.
हा, आता असं करता लागले.
तिला वाटलं मी आजी आली काय करू.
ते अजून करायला अजून.
पोरी, सोडलं का हात?
हा सोडा.
काय चिमटी घेतली बाय मेले ना?
काय लावायची?
थांब, औषध लावते बा मी त्याला.
लाव.
लाव का औषध?
हा लाव.
काय घे? काय?
याला झेंडू बाम म्हणतात.
झेंडूबाम काय होत?
झेंडूबा.
लाल झेंडू.
काय करते?
अगं तसं नाही, मा बुवा माझ्या तोंडात जायला लागलाय. काय म्हणतात गेला केस माझ्या मुखचंद्रामध्ये जायला लागले.
अगं केस म्हणा.
हो का? ते काय लावलं तुमच्या हाताला तो?
हा?
काय लावलं?
हे याला ते म्हणतात, काय म्हणतात का?
फेरन लवली.
औषध म्हण, लवकर बोल. हे औषध आहे, औषध झेंडू बाम.
हा, कोणतं झेंडूबाम काय होतं?
म्हणजे या झेंडू बामने काय होतं, सकाळी जर आपण कधी स्वयंपाक करत असलो आणि पोळीची वाफ कधी आपल्या हाताला आली, हात भाजला तर पटकन इथून घ्यायचं आणि इथं लावायचं.
हा. आणि अजून
बाई.
लवकर लवकर होता तर काय माहिती.
कोणी पोळ्या खाईन का त्या?
मावशे ये बाय का का हाताला तर काही एखादी तोंड फोडून घेते का रे बाई?
जोरात आला होता वा, बरा झाला होता.
अरे, हेडशॉट.
मावशे एखादी तोंड फोडून घेतला तर बाई.
अगं तसं नाही. आणि जर कधी कधी आपल्या सकाळी घरातलं कोलगेट संपतं तर मग काय करायचं, इथून घ्यायचं, कोलगेटवर लावायचं, कडाकण दात
हा. हा, काय झालं?
ई ई
घासायचं.
कोलगेट काही नालायक.
तुमच्या काकाला ते देत असते मी.
ह्यो केला का आता?
आता नवीन केला नाही, ह्यो जरा बरा दिसतोय ना मला.
काय मावशे त्याला ही का ही?
ही करा बरं दीदीच बाप्पा.
ई.
चेन लाव, चेन लाव मुर्द्या, चेन लाव. तो का मा नाव आबरू घालतो मई बाबा. चेन लाव पॅन्टीची.
चेन्नई त्याला चेन्नई.
हा, चेन नाही म्हणताय.
अरे मावशे याला विचार तू कोण आहे म्हणा.
नाडी आहे, नाडी.
मला ओळखलं नाही?
हा, नाही ना.
मला गोकुळीचा श्रीकृष्ण म्हणतात.
या कोकणीतला श्रीकृष्ण आहे ना.
गोकुळाचा नालायक गोकुळीचा.
गोकुळचा.
गोकुळचा श्रीकृष्ण.
गवळण किती
हो मावशे.
हा, येते ना.
सुंदर अशी गवळण म्हणा बाजारामध्ये.
काय मावशे कळलं म्हण पटकन.
म्हणू गवळण, बरोबर, काय हरकत नाही.
हा.
किती वेळ काढतोय आता?
या देवा बाबा गवळणी देवा, या देवा गवळणी देवा, या देवा.
ते कंचनामध्ये नाही का, ते कंचनामध्ये ते काय म्हणतात ते हे लावती हळद. हा, ते आलं.
तेल.
चांगली गवळण म्हणून.
हा, चांगली गवळण.
आहा टमाटर बडे
टमाटर.
कोणती गवळण?
लड्डू मुत्याला. ही बी नाही जमली.
गवळण आहे.
कौशल्याचा राम बाई, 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 कौशल्याचा राम
गवळण म्हण पाहा.
हे बी नाही जमलं. टेंगे, टेंगे.
काय
स्वप्नात आली, प्रसन्न झाली राणी मुखर्जी. स्वप्नात आली, प्रसन्न झाली. या नटीनं मारली मिठी मला, या नटीनं मारली मिठी, या नटीनं मारली मिठी मला, या नटीनं मारली मिठी.
गवळण.
झुकेगा नहीं साला.
गवळण.
भाऊ म्हातारी झाली ती.
काय म्हातारी?
मी पण म्हणते गवळण.
विचार बरं या पोराला प्रश्न.
मी आहे ना, तिची पोरगी आहे ना म्हणायला.
तुला येते गवळण?
आहे ती.
सुंदर अशी गवळण म्हणावं आणि पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करा. चला. गवळण आणि कोणती कथा?
अगं येते.